फसखडे येथील रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीसाठी के केला खुला माजी खासदार का संजय काका पाटील यांच्याशी चर्चा करून स्थानिक नागरिकांनी रेल्वे उड्डाणपुलावरून वाहतूक केली सुरू आज माजी खासदार का संजय काका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नांद्रे आणि परिसरातील नागरिकांनी नवीन रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीस खुला केला आहे गेल्या बरेच दिवसांपासून नांद्रे येथील नवीन रेल्वे उड्डाणपूल तयार होऊनही तो नागरिकांसाठी वाहतुकीस खुला करण्यात आलेला नव्हता उद्घाटनाचे कारण सांगून हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला होता त्यामुळे शेतकरी आणि स्थानिकांसोबतच प्रवाशांचे अतोनात हाल होत होते आणि याबाबत माझी खासदार संजय काका पाटील यांच्याशी ग्रामस्थांनी चर्चा केल्यावर स्थानिकांची आणि प्रवाशांची सोय महत्त्वाची आहे आणि म्हणून हा नवीन रेल्वे उड्डाणपूल स्थानिक नागरिकांनी वाहतुकीस खुला केला याबद्दल जनतेतून समाधान व्यक्त होते आहे सगळ्याचा आज रेल्वे उद्यान पूल याचा शुभारंभ करण्याचा श्रेयवाद घेण्याचं नाटक या बालिश खासदारांनी केलं खरं तर लोकांची गैरसोय होते या गैरसोयीमुळे लोकांच्या सेवेसाठी माझी खासदार संजय काकांनी सर्व कार्यकर्त्यांनी येऊन तो पूल चालूही केला होता आणि बालिश बालबुद्धीच्या खासदारांनी येऊन मागणं तो श्रेय घेण्याचा म्हणजे ते श्रेय श्रेय घेण्याच्या एवढे करतात आणि त्याने नको केले नाही न केलेल्या कामात सुद्धा श्रेय घेण्याचा त्यांचा बालिशाचा असतो तो आज दिसून आला श्रेयवाद घ्यायचाच होता श्रेय घ्यायचा होतं या कामाचं तर तुम्ही प्रोटोकॉलनुसार आदरणीय या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादांना याची कल्पना किंवा त्यांना बरोबर घ्यायचं होतं म्हणजे तुम्ही ह्यातून दाखवून दिलं जनतेला की फक्त आणि फक्त तुम्हाला ह्या कामाचं चुकीच्या पद्धतीने श्रेयस घ्यायचं होतं बाकी तुमचा या पाठीमागा दुसरा कुठलाही हेतू नव्हता जनतेच्या सेवेसाठी ही काय उद्घाटन तुम्ही केलेलं नाही ही प्रवृत्ती कुठंतरी थांबली पाहिजे एवढी गैरसोय होते म्हणून काकांनी तो फुल चालू केल्यानंतर परत येऊन तुम्ही उद्घाटन करणं ही कुठली पद्धत आहे याचं एक उत्तर जनतेला तुम्ही द्यावं बिरो रिपोर्ट एस पी एन मराठी वासकाडी